नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> ठीक आहे, आपली जे काही आता सिरीज सुरू आहे त्याच्यामध्ये आपण मराठी ग्रामरवरचे व्हिडिओ काही घेत आहोत, ते तुम्ही बघत आहात आणि छान रिस्पॉन्स देत आहे, छान कमेंट करताय, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप मी आभार मानतो. आत्ता आपला जो टॉपिक आहे तो आहे उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अवयवामध्ये काय असतं, म्हणजे या टॉपिकमध्ये सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला काय काय शिकायचं आहे ते सांगणार आहे. दुसरी गोष्ट, व्हिडिओ जेव्हा तुम्ही पाहत असताना त्याच्या आधी सर्वात आधी क्वालिटी वगैरे वाढवून बघा थोडीशी, कारण आताच मला एक दोन दिवसाच्या आधी एका मुलीने मला कमेंट केली होती, सर तुम्ही मला म्हणे लवकर डिजिटल बोर्ड घ्या, तिथं छान वाटते म्हणे शिकायला. आता सध्या म्हटलं तुमचं सपोर्ट असंच राहिलं तर आपण ते पण लवकरच करू मित्रांनो. ठीक आहे, तर व्हिडिओची क्वालिटी वगैरे थोडीशी पाहून म्हणजे वाढवून बघत जा. ठीक आहे, आता आपण व्हिडिओ शूट करतोय मित्रांनो, 1 वाजलाय रात्रीचा. ठीक आहे, एवढं सगळं मी करतोय तुमच्यासाठी, मलाही थोडंसं तुम्ही काय केलं पाहिजे, सपोर्ट केलं पाहिजे. आता मित्रांनो, हा जो टॉपिक आहे ना, हा टॉपिक कुठे इम्पॉर्टंट आहे तुम्हाला आधी मी ते सांगतो, त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की उभयान्वयी अवयव शिकल्यानंतर आपल्या कोणत्या कोणत्या गोष्टी क्लिअर होणार आहे. पहिले बिमारी समजली पाहिजे मित्रांनो. बिमारी जर समजली ना तुम्हाला, ऑटोमॅटिक तुम्हाला त्याच्यावर उपचार करायला काय होतं, बरं होतं, ट्रीटमेंट करायला बरं होतं. बघा, तुम्हाला प्रश्न काय विचारतं, उभयान्वयी अवयव म्हणजे काय. दुसरी गोष्ट, उभयान्वयी अवयवाचे मुख्य प्रकार कोणते, त्याच्यामध्ये मग हे दोन प्रकार येतात, याच्यामधले सब प्रकार विचारतं तुम्हाला. त्याच्यानंतर हेच झाल्यानंतर 4 टाईपचे प्रश्न झाल्यानंतर तुम्हाला विचारतं वाक्य ओळखा. मग वाक्य म्हणजे कोणते, संयुक्त वाक्य कसे ओळखायचे, मिश्र वाक्य कसे ओळखायचे, केवल वाक्य कसे ओळखायचे. जर तुम्हाला उभयान्वयी अवयव माहीत नसतील तर तुम्ही कोणताच ते वाक्य ओळखू शकत नाही. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. हे सेंट्रल डोगमा झाला या व्हिडिओचा, याच्यानंतर हा पार्ट 2 राहील आणि हा पार्ट 3 राहील मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्हाला याच्यापैकी एकही विसरणार नाही तुम्ही, हे गॅरंटी माझी. फक्त तुम्ही फोकस करून पाहिलं पाहिजे आणि मी काय बोलतो आणि कोणत्या शब्दावर फोकस करतो. मराठी ग्रामर दिसतं तेवढा सोपा नाही आहे, तुमचे मार्क्स घालवतं, म्हणून प्रत्येक शब्दावर तुम्ही काय केलं पाहिजे मित्रांनो, फोकस केलं पाहिजे. ठीक आहे, तर आता बघा, उभयान्वयी अवयव काय आहे, उभयान्वयी अवयव. आता उभय म्हणजे काय, तर उभय म्हणजे दोन आणि अन्वयी म्हणजे संबंध. काय, उभय म्हणजे दोन आणि अन्वयी म्हणजे संबंध. म्हणजे काय मित्रांनो, असा काहीतरी शब्द असणार आहे जो दोन याच्यामध्ये कोणत्या तरी काय करणार आहे, संबंध जोडणार आहे. काय करणार आहे, संबंध जोडणार आहे. म्हणजे असा काय होणार आहे, तो उभयान्वयी अवयव होणार आहे. मग आता याची व्याख्या काय असते मित्रांनो ते लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल सर आम्ही हे पुस्तकातही शिकतो, तुम्ही काय सांगणार आहे, तर मी नवीन काय सांगणार आहे हे तुम्हाला आता थोड्या वेळाने तुम्हाला काय होणार आहे मित्रांनो, समजणार आहे की मी नवीन काय सांगणार आहे. ठीक आहे, आता बघा व्याख्या काय आहे, दोन शब्द किंवा वाक्यात संबंध जोडणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? उभयान्वयी अव्यय. मी काय म्हटलं? दोन शब्द किंवा वाक्यात संबंध जोडणाऱ्या अविकारी शब्दाला उभयान्वयी अव्यय म्हणायचं. आता मुद्दा आला का डेफिनेशन मध्ये अविकारी शब्द आहे, मग तुम्हाला दोन गोष्टी माहित पाहिजे मित्रांनो, विकारी म्हणजे काय आणि अविकारी म्हणजे काय. मित्रांनो, विकारी जो असतो ना, विकारी, विकारी म्हणजे असा शब्द ज्याच्यामध्ये लिंग वचन विभक्तीनुसार जर बदल होत असेल तर तो विकारी झाला, आणि जर त्याच्यामध्ये बदल होत नसेल तर तो काय झाला? अविकारी झाला. म्हणून उभयान्वयी अवयवामध्ये सुद्धा लिंग वचन विभक्तीनुसार काय होत नाही? बदल होत नाही, म्हणून तो काय आहे मित्रांनो? अविकारी आहे. हा तुमचा पहिला डाऊट क्लिअर झाला पाहिजे. मी पहिले काय सांगितलं? उभयान्वयी अवयव म्हणजे काय, त्याच्या डेफिनेशन मध्ये तुम्हाला एक शब्द होता अविकारी, त्याचा मिनिंग सांगितलं. ठीक आहे. आता उभयान्वयी अवयवाचे मुख्य प्रकार <coughs> मित्रांनो किती आहेत? दोन आहे. किती आहे मुख्य प्रकार? दोन आहेत. मग ते मुख्य प्रकार दोन कोणते? तर मित्रांनो लक्षात ठेवा, एक आहे प्रधानत्व सूचक उभयान्वयी अवयव आणि एक आहे गौणत्व सूचक उभयान्वयी अवयव. कोणता आहे पहिला? प्रधानत्व सूचक उभयान्वयी अवयव आणि दुसरा आहे गौणत्व सूचक उभयान्वयी अवयव. मग आता तुम्हाला अजून दुसरीच टीप सांगतो मित्रांनो मराठी ग्रामर मधली. आता बघा, प्रधान म्हणजे काय आणि दुसरा शब्द आहे गौण म्हणजे काय. आता हे बघा लक्षात ठेवा. आता इथे दिलाय ना शब्द आहे बघा, प्रधान इथे शब्द आहे आणि इथं गौण शब्द आहे. मग तुम्हाला माहित पाहिजे उभयान्वयी अवयवाचे मुख्य जेव्हा तुम्ही दोन प्रकार शिकता, प्रधानत्व सूचक आणि गौणत्व सूचक, मग त्याच्यामध्ये तुम्हाला हेडिंगच आहे मेन, प्रधान म्हणजे काय आणि गौण म्हणजे काय. जसा मी विकारी अविकारी मधला डिफरन्स सांगितलं तुम्हाला की विकारी म्हणजे ज्याच्यामध्ये लिंग वचनानुसार विभक्तीनुसार बदल होतो असा शब्द म्हणजे विकारी असतो, आणि ज्याच्यामध्ये बदल होत नाही तो म्हणजे अविकारी असतं. मग तशाच प्रकारे प्रधानमध्ये आणि गौणमध्ये काय फरक असतो मित्रा, लक्षात ठेवा. मराठी ग्रामरमध्ये एवढा जीव तोडून का सांगतोय, कारण मी ते अभ्यास केलाय व्यवस्थित, ते तुम्हाला समजावं, तुमचा मार्क जाऊ नये त्याच्यासाठी माझी एवढी काय मित्रांनो तळमळ आहे. हे बघा, आता प्रधान म्हणजे काय आणि गौण म्हणजे काय. प्रधान वाक्य असतं, एक तर प्रधान वाक्य असतं किंवा गौण वाक्य असतं मराठी ग्रामरमध्ये. तर मग लक्षात ठेवा मित्रांनो, प्रधान वाक्य म्हणजे असा वाक्य ज्या वाक्याला स्वतःचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कोणत्याही दुसऱ्या वाक्यावर अवलंबून राहावं लागत नाही, अशा वाक्याला प्रधान वाक्य म्हणायचं. मी एकदा डेफिनेशन रिपीट करतो बघा. प्रधान वाक्य म्हणजे असा वाक्य ज्याला स्वतःचा अर्थ पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही वाक्यावर अवलंबून राहावं लागत नाही. मग अशाच प्रकारचे जे दोन वाक्य असतात ज्यांना आपला अर्थ पूर्ण करण्यासाठी कोणत्याही दुसऱ्या वाक्यावर अवलंबून राहावं लागत नाही, अशा ज्या दोन वाक्यांना जोडण्याचं काम जो शब्द करतो किंवा जो उभयान्वयी अवयव करतो त्यालाच तर प्रधानत्व सूचक उभयान्वयी अवयव म्हणतात. मित्रांनो, एवढं सोपं आहे ना हे. काय सांगितलं बघा, लक्षात ठेवा. प्रधान वाक्य म्हणजे असा वाक्य ज्याला स्वतःचा अर्थ पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही वाक्यावर अवलंबून राहावं लागत नाही, असा वाक्य म्हणजे प्रधान वाक्य. तर अशाच प्रकारच्या दोन वाक्यांना ज्या उभयान्वयी अवयवाने जोडलं जातं तो अवयव म्हणजे कोणता असतं? प्रधानत्व सूचक उभयान्वयी अवयव. हे फरक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आता पहा गौणत्व सूचक. आता गौणत्व सूचक मधला पहिला शब्द काय? गौण आहे. मग तुम्हाला माहित पाहिजे की गौण या शब्दाचं मिनिंग काय मित्रांनो. तर गौण वाक्य जे असतं ना, तर गौण वाक्य म्हणजे असा वाक्य ज्याला स्वतःचा अशा वाक्य जो वाक्य असतो त्याला म्हणजे गौण वाक्य म्हणजे असं वाक्य ज्याला स्वतःचा अर्थ पूर्ण करण्यासाठी एखाद्या प्रधान वाक्यावर अवलंबून राहावं लागतं, त्याला म्हणायचं गौण वाक्य. आणि अशाच प्रकारचे जे दोन वाक्य जोडण्याचं काम जो उभयान्वयी अवयव करतो त्याला म्हणायचं गौणत्व सूचक उभयान्वयी अवयव. एवढं सोपं आहे मित्रांनो. तुम्हाला काय सांगितलं मी? उभयान्वयी अवयव म्हणजे काय त्याची डेफिनेशन सांगितली, अविकारी विकारी म्हणजे काय, त्याच्यानंतर त्याचे जे मुख्य दोन प्रकार आहेत प्रधानत्व सूचक आणि गौणत्व सूचक, त्याच्यामध्ये मी प्रधान म्हणजे काय सांगितलं तुम्हाला आणि गौणत्व सूचक म्हणजे काय सांगितलं. प्रधान म्हणजे वाक्य म्हणजे असे वाक्य जे स्वतःचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कोणावर डिपेंड करत नाही, राहत नाही, अशा प्रकारचे जे दोन वाक्य ज्या अवयवाने उभ्या अन्वयाने जोडले जातात तो असतो प्रधानत्व सूचक. आणि असे वाक्य जे स्वतःचा अर्थ पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या प्रधान वाक्यावर अवलंबून असतात अशा दोन वाक्यांना जोडणारा जो उभयान्वयी अवयव असतो तो असतो गौणत्व सूचक. एवढा जर कोणाच्या डोक्यात घुसला नसेल तर मला तरी वाटते मग माझं हे लेक्चर घेणं काय निरर्थक आहे. एवढा बेसिक आणि एवढ्या चांगल्या भाषेत मी तुम्हाला काय केलं मित्रांनो, समजून सांगितलं. आता बघा, आता प्रधानत्व सूचक अवयवाचे जे आहेत ना मित्रांनो, उभयान्वयी अवयवाचे प्रकार जे आहेत ना ते प्रकार आहेत चार. किती प्रकार आहेत? याचे उपप्रकार किती? चार. उभयान्वयी अवयवाचे दोन प्रकार मुख्य हे आणि ते दोन आहे. आता या प्रधानत्व सूचकाचे मुख्य उपप्रकार किती आहेत? चार. कोणते? समुच्चय बोधक, दुसरा आहे विकल्प बोधक, दुसरा कोणता आहे विकल्प बोधक, तिसरा आहे न्यूनत्व बोधक आणि चौथा आहे परिणाम बोधक. म्हणजे याचा काय अर्थ झाला मित्रांनो, जेव्हा आपण जे दोन प्रधान वाक्य जोडणार आहोत ना, तर तो जोडणारा जो मधातला जो शब्द असते ना तो एक तर समुच्चय बोधक असेल की समुच्चय बोधक म्हणजे ज्याच्यामध्ये अधिकची भर घालत असते तो असा शब्द असेल, किंवा तो विकल्प बोधक म्हणजे दोन पर्याय निर्माण करणारा शब्द असेल, किंवा तो न्यूनत्व बोधक म्हणजे काहीतरी कमीपणा दाखवणारा शब्द असेल, किंवा काहीतरी परिणाम दाखवणारा असेल. हे सगळ्या ज्या वेळेस गोष्टी घडतात तो असतो प्रधानत्व सूचक उभयान्वयी अवयव. मित्रांनो, याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी हे चार जे आहेत त्याचे उपप्रकार ते कसे आठवण ठेवायचे आणि त्याची ट्रिक काय हे पण मी व्यवस्थित काय केलं मित्रांनो समजून सांगितलं. आता तुम्हाला जाता जाता तुम्हाला एक सांगून देतो, उभयान्वयी अवयव राहते कसा बघा.
आता मी एक वाक्य लिहितो. मी भिकाऱ्याला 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 पैसे दिले, पैसे दिले आणि जेवण दिले. काय दिले? जेवण दिले, जेवण दिले. बघा, मी भिकाऱ्याला पैसे दिले हा एक वाक्य झाला आणि हा एक सेपरेट आहे आणि जेवण दिले हा एक वाक्य, हा दोन वाक्य. तर ज्या वेळेस या दोन वाक्यांना जो मधला शब्द जोडतो आणि त्या दोन वाक्यामध्ये संबंध जोडतो त्याला उभयान्वयी अव्यय म्हणायचं. हे आपलं डेफिनेशन झालं आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल कसं संबंध आहे? आपण जेवण दिलं आणि पैसे दिलं, पण देणाऱ्याला कोण, ज्याला दिलं तो कोण होता? एकच माणूस, भिकारीच होता. म्हणजे या दुसऱ्या वाक्याचा याच्यासोबत संबंध आला ना, भिकारी. हे झालं दोन वाक्य जोडून, म्हणजे तो उभयान्वयी अव्यय. आणि हा आणि जो शब्द आहे ना मित्रांनो, हा जेव्हा दोन वाक्यांना जोडतोय तो प्रधान वाक्यांना जोडतोय का गौण वाक्यांना जोडतोय त्याच्यावर डिपेंड करते. मग तुम्ही पाहिलं, मी भिकाऱ्याला पैसे दिले हा स्वतंत्र वाक्य आहे, जेवण दिले हा स्वतंत्र वाक्य आहे. त्याच्यामध्ये कोणता वाक्य कोणावर डिपेंड आहे नाही. त्याच्यामुळे हा जो आणि जो शब्द आहे ना हा समुच्चयबोधक मध्ये येतो, म्हणून तो प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा काय झाला, प्रकार झाला. हे सविस्तर मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय करणार आहे, सांगणार आहे. आता बघा, गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययमध्ये मित्रांनो तुम्हाला डेफिनेशन सांगितलं मी काय असतं. याचे किती प्रकार आहेत मित्रांनो? उपप्रकार 4 आहेत. स्वरूपबोधक, कारणबोधक, उद्देशबोधक आणि संकेतबोधक. म्हणजे हे जे गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे हे ज्या वेळेस दोन वाक्यांना जो शब्द वाक्यांना जोडेल त्यावेळेस तो काहीतरी स्वरूप दाखवेल, काहीतरी कारण दाखवेल, काहीतरी उद्देश दाखवणार किंवा काहीतरी संकेत दाखवणार. हे चारही प्रकार कसे आठवण ठेवायचे, हे चारही प्रकार कसे आठवण ठेवायचे, ह्या सगळ्या गोष्टी मी पुढच्या व्हिडिओमध्ये काय केलंय, घेतलंय. तर त्या सविस्तर तुम्हाला काय करायचं आहे, पाहायचं आहे, जेणेकरून 3 व्हिडिओमध्ये हा एक चॅप्टर काय होऊन जाईल मित्रांनो, तुमचा बेसिक पासून पूर्ण होऊन जाईल. या सगळ्या ट्रिक वगैरे मी व्यवस्थित सांगितल्या आहेत. तर आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे व्हिडिओ आहेत तुम्हाला येतील आणि तुमच्यापर्यंत तुम्हाला काहीतरी नवीन देऊन जातील. ठीक आहे मित्रांनो, तर स्वतःची काळजी घ्या, ते महत्त्वाचं असतं. ते काळजी नाही घेतलं तर मग अभ्यास करून काही फायदा नसतो. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.